नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते आदत वासरानं म्हणजे भुंगानं. तर भुंगाचे जे मालक आहेत आपल्या समेत आणि सर्व कार्यकर्ते आहेत. दादा, पहिल्यांदा तुमचं अभिनंदन. कुठल्या गावचं वासरू आहे नेमकं?
Thank you. Konegaon Masur परिसरातलं वासरू आहे.
बर.
भुंगा नाव आहे त्याचं. आज आम्ही नवम हिंद केसरी बकासूर बरोबर पायरा करून तसं नियोजन केलं होतं. तसं आम्हाला आज यश भेटलं.
काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? आजचा विजय कोणाला समर्पित कराल? सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय. सर्व म्हणजे एक प्रकारे आपण वासरू घडवतो त्यावेळेस कुठेतरी गुलाल घ्यावा आणि चांगल्या मैदानात गुलाल घ्यावा.
आजचा जो विजय झालेला आहे भुंग्यासाठी जे धडपड सगळ्या मुलांची होती, मित्रांची होती, सगळ्या कार्यकर्त्यांची होती, मालकांची होती, सगळ्यांना तो आजचा विजय अर्पण आहे.
बर, सर्वांची मेहनत कामाला आली 100.
हो, सगळ्यांच्या मेहनतीला हा विजय अर्पण आहे.
दादा, आजचं नियोजन कशा पद्धतीने झालेलं आहे? म्हणजे प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते की बकासूर सोबत आपला वासरू पळला पाहिजे आणि आदत वयामध्येच भुंगा पळाला आपला. कसं नियोजन झालेलं आजचं, कसं काय?
नियोजन आपलं पहिले आपले पहिले पण बैल आपले भरपूर पळलेले आहेत. जाधव गुरुजी कोनेगाव यांचं परंपरागत बैल पळतात मैदानामध्ये आणि त्याच्यामुळं बकासूर सोबत पहिलेच संबंध होते आपले. आता आपण हे वासरू घेतल्यानंतर याला बाळवणीच्या मैदानात मोहिल शेटनी स्वतः बघितलं होतं वासरू ते. त्यावेळी त्यांनी बबलू चाचांनी ह्या वासराबरोबर नियोजन करूया म्हणले, वासरू चांगलं पळतंय, काय विषय नाही.
वासरू कुठून घेतलेलं आहे आणि कशा पद्धतीने खरेदी झालेली, म्हणजे काय?
माळशिरस मधून घेतलं होतं आम्ही वासरू.
बर.
माळशिरसचे मित्र आमचे, त्यांच्याकडून आम्ही वासरू घेतलेलं होतं.
पळालेलं का यापूर्वी, म्हणजे का न?
हो, आतापर्यंत त्याचे सलग 3 गुलाल झालेले आहेत अजून.
बर.
आणि आता हा चौथा गुलाल आहे.
बर.
एक नंबरचा मानकरी.
एक नंबरचा मानकरी म्हणजे चौथा गुलाल आहे या वासराचा.
हो.
आजचा गुलाल एक नंबर पहिल्यांदा झालाय का?
एक नंबर कळंबीच्या मैदानात एक नंबर केलेला होता.
बर बर. दादा, पायऱ्याच्या अडचणी वगैरे येत होता का यापूर्वी, म्हणजे काय विषय झालेला, कसं काय?
बैलगाडा क्षेत्रात आमचे मित्र आहेत सचिन जाधव, यांचे सगळ्यांच्या बरोबर खूप जिव्हाळ्याचे संबंध असल्यामुळे पायऱ्याला अशी अडचण कधीच आलेली नाही की बाबा पायऱ्यासाठी नाही म्हणलेत किंवा काय. आपल्याला आपण फोन केला किंवा काहीतरी ते सांगायचे की बाबा आमचं नियोजन झालेलं आहे, याच्या पुढच्या मैदानाला पळू, पण आपल्याला नकार कधी आलेला नाही कोणाकडून.
एक प्रकारे वरुण राजा पण सुखावला तुमच्या, म्हणजे तो पण तुमच्या आनंदामध्ये सामील झाला असंच म्हणावं लागेल.
पायऱ्यासाठी. हो हो हो.
मैदानाबद्दल काय सांगाल? मैदान सकाळपासून कशा पद्धतीने झालं?
मैदान खूप सुंदर झालं.
वरुण राजाचं थोडं उशीर आगमन झालं असतं तर अजून मैदानाला चांगले आनंद हे झाला असता, पण तरी खूप छान झालं मैदान.
बर, कोणत्या खांदी झोपलेला तिन्ही फेऱ्याला, गटाला, सेमीला आणि फायनलला कशा पद्धतीने खांद्या कुठला होता आपल्या वासराचा? कसं डावीने, म्हणजे डावीने.
डाव्या खांद्यानेच पळाले. हो, डावीनं दोन्ही खांदी फिट आहे वासरू, उजवीनं डावीनं पब्लिकनं चारी खांदी फिट आहे.
बर बर, फक्त आज डावीनं
हो, आज डावीनं घातला.
चाचांच्या ड्रायव्हिंग बद्दल काय सांगाल? म्हणजे तुमचा दरवेळेचा ड्रायव्हर कोण असतोय आणि चाचांबद्दल काय सांगाल?
आपल्या गाडीवरती बसणारे सर्व ड्रायव्हर हिंद केसरी बसतात.
बर,
चाच्यांचा विशेष वेगळा आहे. चाचा स्वतः म्हणतात की मैदानात असल्यानंतर मी दुसऱ्या कोणाला गाडी
देत नाही सर.
हा मला सांगायचं तुम्ही की आम्ही ह्या मैदानात ह्या गटाला पाळणार आहे अगोदर.
बर, हा,
चाचा स्वतः येऊन गाडी आणतात.
आता विजय प्राप्त केलाय, भवितव्य कशा पद्धतीने बघताय त्याचं? म्हणजे भावी हिंद केसरी होण्याचं वगैरे स्वप्न असते माणसाचं.
हो, 100%. आम्ही त्याच्यासाठीच एवढी खूप सारी सगळेजण मेहनत घेत आहेत की वासराचं आणि आमच्या गावचं नाव हे आम्हाला पूर्ण महाराष्ट्रात करायचं आहे.
बर बर,
हे आमचं स्वतःचं स्वप्न आहे आणि सगळ्या कोनेगावकरांना तो अभिमानानं ते अजून पुढे न्यायचे आहे.
वासरू सांभाळायला कुठे असते, कसं काय, आणि सांभाळ कोण करतं कसं काय?
कोनेगावमध्येच सचिन जाधव, सचिन जाधवच्या घरी असतं.
सर्वच मेंबर. बर बर बर. वासरू ज्यावेळेस तुम्ही घेतलं तर त्यावेळेस काहीतरी म्हणजे त्याच्यात वैशिष्ट्य बघून घेतली असतील की वासरू असं आहे बाबा, चांगलं पायाचं फाउंडेशन चांगलं आहे किंवा गळवण नाही वगैरे, कशा पद्धतीने बघितलं त्याला?
हो, जाते. हा, हो, त्याचे आम्ही पेऱ्याचा व्हिडिओ बघितला होता. तो घोड्याबरोबर पाहिला होता पहिल्यांदा, तो व्हिडिओ बघितला होता. त्यानं त्या घोड्याला सुद्धा पळून दिलेलं नव्हतं.
बर,
परत त्याच्यानंतर त्याचं जे रग आहे ती आम्ही बघितली होती. तो चार कासरे लावल्याशिवाय त्यावेळेला तो आटपत नव्हता.
म्हणजे एक प्रकारे अंगात त्याच्या एक करंट होता म्हणावं लागेल 100%.
हा, रग. हा, मग त्याच्यामुळे ते वासरू आम्ही फायनलाइज केलं आणि त्याची खरेदी केली.
आता यापुढे आम्हाला बक्या आणि आपलं वासरू पळताना भेटेल का बघा?
100% 100% बघायला भेटेल.
बर, आज मित्रांचे काय, मित्र परिवारांचे काय म्हणजे वेगळ्या रिएक्शन असणार सगळ्या?
लय, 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 सगळे कोनेगावमध्ये सर्व मित्र परिवार, भुंगा प्रेमी सगळे कोनेगावातले 99% सगळे बैलगाडा शर्यत प्रेमी आहेत का नाही, सगळे इथं आज उपस्थित आहेत. कोनेगावचे सरपंच रमेश चव्हाण ते स्वतः मालक आहेत, ते स्वतः सुद्धा आलेले आहेत आज.
आणि दादा सर्व तुमचा मित्र परिवार आणि त्यांचं प्रेम आहे त्या वासरावरती दिसून येतं, कारण सर्वजण इथं भर पावसामध्ये पण उपस्थित आहेत आणि त्यांच्या आनंदाखातीर किंवा त्यांच्या एक प्रकारे इच्छेखातीर त्याने आज तुम्हाला गुलाल मिळवून दिला भुंगाने.
हो, हो, 100%. हो, हो,
चालतंय दादा, आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि असंच भविष्यामध्ये भुंगा आपलं नाव करत राहील.
Thank you very much sir.
नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं आपल्या बक्याबाईने. तर बक्याबाईचे कार्यकर्ते जे आहेत ते आपल्या समवेत आहेत. दादा, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
आज आज म्हणजे आजचा दुसरा गुलाल आहे. त्या दिवशी निमसोडला एक नंबर केला कडनं पळून, हा कडनं सेमी.
हा बर, हा
आणि आज पण चांगलं म्हणजे मैदान असं वाटलं नव्हतं की मैदान होतंय का नाही ते माहित नाही, पण पावसानं जरा उघडीप दिली थोडंसं आणि झाला थोडासा पाऊस होता, पण एक नंबर गाडी पळाली.
हा बर. खटावचं मैदान म्हटलं की खटावचं आणि बकासूरचं एक वेगळ्याच प्रकारचं नातं आहे, कारण इथं ज्यावेळेस येतो तो निमसोड फाटी म्हणा, चोराडे झालं, या भागात काय म्हणजे त्याला एक डबल स्पीड लागते म्हणावं लागेल.
हा हो डबल
काय सांगाल त्याबद्दल?
म्हणजे गाडी पळती चांगली, पण त्याच्या काय जी जी बैल पळली ती ना ती सगळी म्हणजे अशी त्याचा पळ तर सगळ्यांना माहितच आहे.
बर बर
आणि जी नवीन बैल आहे ती ती त्याला म्हणजे आपलं हे म्हणते ते काय सात महत्वाची तर सात आहे, मग सातीनं चांगली गाडी बसती पळती,
बर, हा. बकीची एक खासियत आहे की कुठलाही वासरू सोबत असावं, कुठलाही बैल असावं, तो त्याला घेऊन 100% गुलाल घेणार म्हणजे घेणार.
गुलाल घेणार म्हणजे घेणार.
त्या वैशिष्ट्याबद्दल काय सांगाल?
वैशिष्ट्य म्हणजे आता माहित आहे ना, आता प्रत्येकाला वाटतं की म्हणजे थोडक्या म्हणजे आपलं लहानाला वाटतं की बाक्यासोबत पळायचं, पण प्रत्येकाचं असं होतं म्हणजे आता सगळ्यांचं आहेच तसं पळते ती.
बर, हा हा,
आणि गाड्या त्यांच्या पण आता चांगल्या पळायला लागल्या बाक्यामुळे आपलं छोट्यांचे उजेड यायला लागले ते.
कुठेतरी वासरू उजेडात येते 100%.
हो 100%.
आणि बक्यावरती जे प्रेम असते, ज्यावेळेस तो पळायला जातो त्यावेळेस लाईव्ह वरती ते वॉचिंग नाही म्हटलं तर 30-35 हजार निवांत असते.
हो हो हो
त्या प्रेमाबद्दल काय सांगाल? एक प्रकार त्या प्रेमाचा आणि त्या आशीर्वादाचा फायदा त्याच्या पळावर 100% होता आणि तो प्रेक्षकांसाठी पळतो, त्याबद्दल काय बोलत?
एक नंबर. हो म्हणजे कसं आहे आता बक्या म्हणजे बक्या आला ना मैदानात तरी प्रेक्षक इतके येतात की नाही बक्याला बघायला, म्हणजे लय प्रेक्षक आहेत त्याची, चाहते लय आहेत त्याची बाकी.
हा हा हा, चाहते भरपूर आहे.
हो आणि गाडी पण आज एक नंबर झाला म्हणजे एक नंबर म्हणलंच होतं आम्ही आज एक नंबर आहे म्हणून, आणि एक नंबरच झाला.
बर, बबलू चाचा दिसत नव्हती गाडीवर, आज बबलू चाचांचं ड्रायव्हिंग कशा पद्धतीने वाटलं? गट्स हा
एक नंबर. चाचाला बोललो तर चाचा म्हणला हाय आज हाय एक नंबर, काय विषयच नाही.
हा, म्हणजे गट सेमी आणि फायनल
चाच्यावर विश्वास माझा लय लय चांगला विश्वास आहे चाच्यावर. चाचा जाऊ मला म्हणलाय ना एक नंबर, तरी त्या मैदानात एक नंबर केलेलाच आहे चाचा,
हा 100% केलेलंच आहे आणि गुलाल घेतलेलाच आहे चाचाने.
गुलाल घेतलेलाच आहे.
दादा, पाऊस येतोय, वर्षाव येतोय पावसाचा, तरी आपण मुलाखत घेतोय प्रेक्षकांसाठी.
पाऊस.
आणि आजचं फायनलचा थरार कशा पद्धतीने झाला? फायनलला टॉपच्या गाड्या होत्या आज, काय कशा पद्धतीने नियोजन झालं फायनलचं, कसं काय, किती वेळ तास होता फायनलला?
हो फायनल तसं म्हणजे 3 नंबर तासावर गाडी होती आपली फायनलला.
बर
सेमीला 7 नंबर का 7 सॉरी 7 नंबर तासावर गाडी चांगली पळाली.
बर, चालतंय दादा, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
हो.